ओव्हरलोड गाडी भरताय काय? तर सावधान मित्रांनो, ओव्हरलोड गाडी भरत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. संपूर्ण माहिती RTO related, traffic पोलिसांच्या रिलेटेड आणि आपल्या स्वतःच्या गाडीच्या विषयी पूर्ण माहिती देण्यात येणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा एवढीच माझी तुम्हाला नम्र विनंती.
जय शिवराय मित्रांनो, चला तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग्स. तर आपण आपला जो आजचा विषय आहे तो आहे की ओव्हरलोड गाड्या भराव्या की नाही भराव्या. सगळ्यात पहिला मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं सरळ सरळ उत्तर द्या मित्रांनो, की तुम्ही ओव्हरलोड गाड्या भरताय तर ओव्हरलोड गाड्या भरल्यानंतरचं भाडं काय लागतंय? बरं, जे काही XY भाडं लागत असेल तुम्हाला त्या भाडं, आणि जर गाडीना मेंटेनन्स वगैरे काढलं, टायर फुटला, RTO साहेबांनी गाडी पकडली, तर ते सर्व मॅच होतं आहे का ओव्हरलोड गाडी भरल्यानंतर? आता माझ्याकडं स्वतःकडं गाड्या आहेत त्यामुळे सांगतो की मॅच होत नाही. मग का, कशामुळं आणि कोणासाठी का भरायच्यात आपण ओव्हरलोड गाड्या? काय कारण आहे ओव्हरलोड गाड्या भरायचं? कारण की टायर फुटला, टायरवाला काय फुकट टायर देणार नाही आपल्याला. आता माझ्याकडं तर पिकअप आहे, पिकअपचं टायर 9,500, 6,500, 7,500 रुपयाला एक बसतंय. त्यानंतर गाडीनं मेंटेनन्स काढलं तर ते 4-5 हजाराच्या पुढून जाणार आणखी. आणि इंचेसमध्ये जर RTO साहेबांनी गाडी पकडली, आता पिकअपचंच पकडूया आपण, की पिकअपवाले काय करतात, गाडी भरताना 2 टन, 2.5 टन, 3 टन, 3.5 टनापर्यंत गाडी लोड करतात. RTO साहेबांचा नियम, RTO Maharashtra RTOचा नियम आहे मित्रांनो की जर 1 टन ओव्हरलोड असेल तर 40,000 रुपये फाईन आहे. आता काय होतं आहे माहिती आहे का, जे रेग्युलरली गाड्या चालवते, जे ओव्हरलोड चालत नाही, जे ओव्हरलोड चालतात ते अंडरलोड चालणाऱ्याला हसतात, अरे काय मामा तुमची गाडी तर नवीन आहे, तुम्ही ओव्हरलोड भरायला पाहिजे. अरे दादा, आप बीती सांगतो की ज्यावेळेस ओव्हरलोडची गाडी पकडल्या जाती ना, तर त्यावेळेस माणसाला कळतंय, अरे ओव्हरलोड भरून आहे बरं का यानंतर. आणि मला एक खरं सांगा मित्रांनो, तुमच्या गाड्या किंवा माझी गाडी, आता मी स्वतःचा अनुभव सांगतो की ओव्हरलोड भरल्यानंतर गाडीला ब्रेक येत नाही. आहे का तुम्ही याच्याशी सहमत? गाडीला ब्रेक पण येत नाही. आणि ओव्हरलोड गाडी भरल्यानंतर खाली करेपर्यंत एक धाक लागलेला असतो आपल्याला की बुवा कोणीतरी पकडतंय का, गाडीचं टायर फुटतंय का, गाडी मेंटेनन्स निघते का, म्हणजे का भीतीमध्ये का गाडी चालवायची.
मान्य आहे की RTO साहेबांनी किंवा RTO कार्यालयाने आपल्याला ओव्हरलोडचे कार्ड दिले असतील, पण ते कार्ड घेऊन काय करणार तुम्ही? हां, 2-3 हजार रुपये RTO ऑफिसला भरायचे. अंडरलोडचं भाडं छत्रपती संभाजीनगर ते पुणे लागतं 5-5.5 हजार रुपये बुकिंगवाल्यांचा. आता ते कालच्याच व्हिडिओत मी बोललो आहे की बुकिंगवाला, ट्रान्सपोर्टवाला, 2-4 ब्रोकर, त्यानंतर त्या ब्रोकर खाली 2-3 गाडीवाले आणि मग तो लोडिंगवाला गाडीवाला. आता ह्या सर्वांचा विचार केला तर 3,500 रुपये, 4,000 रुपये गाडीवाल्याच्या हातात येतात. मग गाडीवाल्याच्या हातात आल्यानंतर काय उरतंय गाडीवाल्याला? हा सगळा सब्जेक्ट आपला कालच्या व्हिडिओत झालेला आहे. आता राहिला विषय की ओव्हरलोडचं भाडं किती लागतंय. आता किलोचे जर हिशोबानं बोललं गेलं ना तर कमीत कमी मार्केट रेट चालू आहे मित्रांनो की 3,000 रुपये टन. हां ठीक आहे, तुम्ही अंडरलोड 3,500त गाडी भरा, काही अडचण नाही. ओव्हरलोडला मग 2 टन माल ओव्हरलोड भरला तुमच्या गाडीमध्ये ना तर 6,000 रुपये भाडं तुम्ही ते वाढून घ्या ना. म्हणजे कसं मग टायर जरी फुटलं तरी काय वाटत नाही, काय वाटणार नाही, काय नाही. आणि RTO साहेबांनी जर गाडी पकडली, आणि त्यांचं RTOचा नियम असा आहे मित्रांनो की एकदा जर पावती ठोकली तुमच्या गाडीवर तर ते तुमच्या गाडीवर लक्ष ठेवूनच असतात की ही गाडी पुन्हा कधीतरी आपल्याला ओव्हरलोड सापडणार. आणि ज्यावेळेस म्हणजे तुम्ही समजा ह्याच महिन्यात समजा एका महिन्यामध्ये 1 तारखेला एक पावती घेतली आणि तुम्ही 5, 6 किंवा 10 तारखेच्या आसपास जरी ओव्हरलोड पकडले गेली तरी दुसरी पावती गाडीला लागू होणार. आता हे बरे ड्रायव्हर म्हणते नाही नाही एक एक महिना सूट आहे, ओव्हरलोडची पावती घेतल्यानंतर काही सूट मिळत नाही मित्रांनो. कारण की चालक मालकाला जे 300 किलो फ्री सांगतात ना की नाही माझी गाडी पकडली होती RTO साहेबांनी मला 300 किलो फ्री दिलं, कसं फ्री दिलं? RTO साहेबांचं 80-90 किलो वजन, त्यानंतर ड्रायव्हरचं 80-90 किलो वजन, हे मिळून ते पकडले जातं. काही फ्री नसतं मित्रांनो. गाडी ओव्हरलोड पकडली 100 किलो ओव्हरलोड भरा तुम्ही, नाही तर 1 टन भरा. आता मांडोली होत नाही त्याच्यात काही विषय नाही. म्हणजे ज्याला बोलतात की 40,000ला, आता मी त्या व्यक्तीचं नाव नाही घेणार, पण एक व्यक्ती भेटला होता मला, तो त्याच क्षेत्रामध्ये काम करतो. त्यानं सरळ सांगितलं, मामा 40,000 रुपये जर तुमच्या गाडीला दंड बसणार असेल तर ठीक आहे, मांडोली झाली ना तर कमीत कमी 15,000 रुपये तुम्हाला भरावंच लागणार म्हणे. मग म्हणजे तो त्यांना का माझ्या गाडीचे पाठे वगैरे बघितले, टायर बघितले, ते म्हणे तुम्ही तर नाही चालत ओव्हरलोड, मग हे कशाला विचारताय? म्हणलं साहेब जनरल नॉलेज तर असावं ना आम्हाला पण, असं नाही का बुवा जनरल नॉलेज पण नसावं म्हणून. कारण काय होतंय मित्रांनो, जनरल नॉलेजसाठी सांगतोय तुम्हाला की जे गाडीचा पाठा जरी तुटला ना, एक 800 रुपयाला पाठा बसतो, टायर फुटला तर 6, 6.5, 7 हजाराला टायर बसतोय. आणि जर ओव्हरलोड गाडी पलटी झाली तर कारण मी पहिलंच बोललो आहे तुम्हाला की गाडीला ब्रेक येत नाही. ब्रेक नाही येत म्हणल्यानंतर एक तर ॲक्सिडेंट होणार किंवा गाडीचा टायर फुटणार. जर ॲक्सिडेंट झाला, तुमच्या समोर तुम्हाला समोरून येऊन धडकणारी गाडी म्हणा किंवा तुम्ही कोणाला तरी जाऊन धडकणार म्हणा, मग याच्यामध्ये त्या समोरच्याची काय चुकी असती हो? म्हणजे तुम्ही ओव्हरलोड भरून चालणार आणि दुसऱ्याला जाऊन ठोकणार का? म्हणजे तुमच्या आयुष्याची किंमत तर तुम्हाला नाही आहेच, पण लोकांच्या पण आयुष्याची किंमत नाही का तुम्हाला? काळजी घ्या मित्रांनो. आणि कसं आहे माहिती आहे का, ओव्हरलोड, ओव्हर हाईट, फाळक्यावर माल, कॅबिनवर माल हे भरू नका. कारण की काय आहे माहिती आहे का, आपण आपली रोजीरोटी आहे, लक्ष्मी ती गाडी. आणि कसं आहे, अंडरलोड चालल्यानंतर गाडीचं इंजिन जास्त दिवस सर्व्हिस देतं आहे. हे मी नाही बोलत, ज्या कंपनीची गाडी ना त्याचे इंजिनियर बोलतात. मी सर्व म्हणजे अभ्यास करूनच बोलतोय मित्रांनो. कारण काय माहिती आहे का, उचलली जीभ लावली टाळूला हे बोलणार कोणीतरी मला कॉमेंटमध्ये नक्की लिहा. माझं काय चुकत असेल ना तर मी मान्य करतो, नाही तर मग मी समर्थ आहे ना. माझं जर चुकलं नाही तुम्ही कॉमेंट केली मी तुम्हाला उत्तर द्यायला समर्थ आहे. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ओव्हरलोड भरणे, रातोरात पळणे हे बंद करा. कारण काय आहे माहिती आहे का, देवाने रात्र ही झोपण्यासाठी दिलेली आहे. आता मी तर 4 वर्षापासून ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये व्यवसाय करतोय. मी तर कधी रात्री 2 नंतर गाडी नाही चालवली बुवा, 2 नंतर नाही, आणि सकाळी किमान 6 नंतरच गाडीला स्टार्टर मारला. मग मला सांगा मित्रांनो, ओव्हरलोड भरायची, सारी रात गाडी पळवायची, म्हणजे तुम्ही सारी रात जागे राहणार, उपाशी तापाशी पोटी गाडी पोहोच करणार, आणि त्यामध्ये जर RTO साहेब भेटले म्हणजे झालं, एक टनाला 40,000 रुपये दंड आहे मित्रांनो. आणि आणखीन एक सांगतोय तुम्हाला, कारण की आता Maharashtra गव्हर्नमेंटनी काय केलं आहे, प्रत्येक ठिकाणी RTO पोहोचू शकत नाही, त्यामुळं जेवढे पण नॅशनल हायवे जे नवीन बनायला लागलेत ना, प्रत्येक टोलवरती ओव्हरलोडचे काटे बसवलेले आहे मित्रांनो. ओव्हरलोडचे काटे आहेत आणि तिथून डायरेक्ट RTO साहेबाला तुमच्या गाडी नंबर सहित आणि तुमच्या गाडीमध्ये माल किती त्याच्या वजनासहित पूर्ण डिटेल जाती. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही हे समजूच नका का मी खेड्यापाड्यातनं वावरा शिवरातनं गाडी घालणार आणि कशी तरी पोहोच करणार. कसं आहे माहिती आहे का, दिवसेंदिवस कायदा हा चेंज होत चालला आहे मित्रांनो. त्यामुळं ओव्हरलोड गाड्या भरू नका, ओव्हर हाईट गाड्या भरू नका. आणि किमान बाहेरच्या राज्यात जाताना तरी ओव्हर हाईट, ओव्हरलोड, फाळक्यावर माल, कॅबिनवर माल असला काही नेऊ नका. कारण की एक वेळेस महाराष्ट्रीयन RTO पोलीसवाले तरी ऐकून घेतील मित्रांनो, पण बाहेरच्या स्टेटचे पोलीस लोक किंवा RTO साहेब ऐकून घेत नाही, ते सरळ फाईन मारतात. आणि याचा थेट परिणाम तुमची गाडी ज्यावेळेस पासिंगला जाती ना, तर त्यावेळेस सगळ्यात मेन आहे की त्यावेळेस आहे ना, तर हे सगळं दिसतंय.
तुमची गाडी त्याच्याशिवाय पासिंग होतच नाही मित्रांनो. त्या सगळ्या पावत्या क्लिअर कराव्या लागत्या. आणखीन एक गोष्ट की RTOची जर पावती लागलेली असेल तुम्हाला, Maharashtra गव्हर्नमेंटची असू द्या की बाहेरच्या राज्यातल्या RTOची पावती असू द्या, ते व्याजासकट पैसे वसूल होतात बरं का, आणि केलेले पण आहे गव्हर्नमेंटनं. त्यामुळं मित्रांनो, नियमांचं पालन करा का जेणेकरून आपल्या स्वतःच्या जीवाला धोका नाही, दुसऱ्याच्या जीवाला धोका नाही. आणि ती म्हण उगाच खोटी नाही हो, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. एवढी गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो व स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत आणि जय शिवराय मित्रांनो.
मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि जर माझं काहीही चुकत असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. कारण काय होतं आहे माहिती आहे का, मला जेवढी माहिती आहे तेवढी ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो.